शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम मावळे नव्हते, मंत्री नितेश राणेंचा अजब दावा. तर शिवरायांनी जाती धर्मात भेद केला नाही, अजितदादांच्या राणेंना कानपिचक्या.
नागपूर अधिवेशनापासून ते आत्तापर्यंत गप्प बसले, पण आता मी पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी.
सुरेश धसांना फडणवीसांनी समज द्यावी. सकाळला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत मंत्री पंकजा मुंडेंची मागणी. धसांनी धनंजय मुंडेंची गुपचूप भेट घेण्यावरही पंकजांचा सवाल. सतीश भोसले उर्फ खोक्याला अखेर बेड्या. प्रयागराजमध्ये खोक्याला अटक. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांची संयुक्त कारवाई. तडीपारीचा प्रस्ताव मंजूर. सरपंच हत्या प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा दावा, पोलिसांकडून शोध सुरू. सरपंच हत्या प्रकरणातील पहिली सुनावणी संपली. पुढची सुनावणी 26 मार्चला. वाल्मिक कराडसह सर्व आरोपींची कोर्टात ओळख परेड. वाल्मिक कराड आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील, हत्येपूर्वी देशमुखांनी पत्नीकडे व्यक्त केलेली भीती. अश्विनी देशमुखांच्या जबाबातून धक्कादायक माहिती. इतिहास संशोधक इंद्रजित सामंतांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला 17 मार्चपर्यंत अटकेपासून दिलासा. कोर्टात प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची गरजही नाही. शक्तीपीठ महामार्गाविरोधात मुंबईतील आझाद मैदानात मोर्चा. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सत्ताधारी मंत्र्यांना जिल्हाबंदीचा इशारा.